नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण SRPF छत्रपती संभाजीनगर गट क्रमांक 14 या पेपरमधील GKच्या प्रश्नाचे संभाव्य उत्तर पाहूयात. घटना समितीचे उपाध्यक्ष योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, हरेंद्र कुमार बॅनर्जी. पुढील प्रश्न आहे, समाजवादी, धर्मनिरपेक्ष व राष्ट्रांची एकता हे शब्द कितव्या घटना दुरुस्तीनुसार संविधानाच्या सरनाम्यात समाविष्ट करण्यात आले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, 42व्या घटना दुरुस्तीनुसार. पुढील प्रश्न आहे, संविधानाच्या कोणत्या कलमानुसार भारताच्या एकत्रित निधीच्या प्रतिभूतीवर भारत सरकार सार्वजनिक कर्ज काढू शकतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, संविधानातील कलम 292. पुढील प्रश्न आहे, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, साम्यवादी. पुढील प्रश्न आहे, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करतो? तर योग्य उत्तर आहे ड, जिल्हा परिषद. पुढील प्रश्न आहे, आकाशवाणी ही कविता कोणी लिहिली? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, रवींद्रनाथ टागोर. पुढील प्रश्न आहे, कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर योग्य उत्तर आहे रायगड. पुढील प्रश्न, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वनामध्ये रिकामी जागा हा आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा वृक्ष आढळतो. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, सागवान. पुढील प्रश्न आहे, अणुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, कोल्हापूर. पुढील प्रश्न आहे, रिकामी जागा हा अल्कोहोलीन पेयांचा प्रमुख घटक आहे. तर योग्य उत्तर आहे अ, इथिल अल्कोहोल. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, 28 फेब्रुवारी. पुढील प्रश्न, व्हिटॅमिन ईचे रासायनिक नाव काय आहे? तर योग्य उत्तर आहे अ, टोकोफेरॉल. पुढील प्रश्न, आधुनिक आवर्त सारणी कशावर आधारित असते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, मूलद्रव्यांच्या अणुअंकावर. पुढील प्रश्न, मीठ हवेत उघडे ठेवल्यास ते खालील कोणत्या घटकामुळे ओले होते? तर योग्य उत्तर आहे अ, सोडियम नायट्रेटमुळे. पुढील प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्रख्यात प्रल्हाद केशव अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, दैनिक मराठा. पुढील प्रश्न, शक्ती लष्करी सराव कोणत्या दोन देशांमध्ये आयोजित करण्यात येतो? तर योग्य पर्याय आहे क, भारत फ्रान्स.
पुढील प्रश्न क्रमांक 92 याचं योग्य उत्तर आहे ड विजय अमृतराज. पुढचा प्रश्न, सध्या भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब विक्रम मिस्री. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉलचे नाव बदलून रिकामी जागा करण्यात आले आहे. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ गणतंत्र मंडप. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिकमध्ये कोणता क्रीडा प्रकार 2024 पासून समाविष्ट करण्यात आला आहे? ड ब्रेकिंग. प्रश्न क्रमांक 96 याचं योग्य उत्तर अ नाही मी एकला. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कारगिल विजय दिवस कोणता? तर योग्य उत्तर आहे ब 26 जुलै. अयोध्येतील राम मंदिर कोणत्या शैलीमध्ये बांधण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे क नागर शैली. पुढील प्रश्न 99वा यांचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क. शेवटला प्रश्न आहे 100वा, महाराष्ट्र राज्याच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे शोमिता बिस्वास.